की मराठी अस्मिता तर बाजूला राहिली, पण काही राजकारणी कार्यकर्ते भडवे चोद लोक तिकडे हिंदू मुस्लिमची कन्व्हर्टेशन आणलेले आहेत. तुमच्या गांडीत जर दम असेल, तुमच्यात जर धमक असेल तर मोमीनपुरामध्ये यावं आणि आमच्या तोंडून तुम्ही मराठी बोलून दाखवावं. आणि आम्ही तर मराठी अगोदर बोलतोच, पण तुमच्यात दम असेल तर तुम्ही आमच्यासारखी मराठी शुद्ध बोलून दाखवा. हे माझं तुम्हाला चॅलेंज आहे. ज्यावेळेस मोर्चा निघाला होता सन्माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, त्यावेळेस त्या मोर्चामध्ये तुम्हाला कोणता झेंडा दिसला हो? तुम्हाला कोणता तरी झेंडा दिसला का? झेंडा दिसला नाही. त्याच्या अगोदर तुमची फाटली आणि तुम्ही GR रद्द केला. मुस्लिम समाजाचे लोक यांच्या चाटुगिरीला आणि भडवेगिरीला बळी जाणार नाहीत. या भडव्यांना मला एवढंच सांगायचं की मुस्लिम समाजाकडून तुम्ही शिकावं की डिसिप्लिन, आदर कशाला म्हणतात. सगळ्यात सर्वप्रथम तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, नागपूर शहरचे शहराध्यक्ष विशालदादा बडगे, उपाध्यक्ष शशांकदादा गिरडे, सचिव घनश्यामदादा यांच्या मार्गदर्शनाखाली मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विधानसभा संघटक मध्य नागपूर विधानसभा म्हणून जे महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण चाललेलं आहे ते जातीपातीचं राजकारण फक्त महानगरपालिकेचे जे इलेक्शन लागलेत येणार आहेत त्यासाठीच आहे. आणि राहिला प्रश्न मराठी भाषेचा, मराठी अस्मितेचा, त्या ठिकाणी मराठी असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, कोणत्याही जाती धर्माचा माणूस असेल, ज्यावेळेस मराठीचा अपमान होतो त्यावेळेस बाकीचं राजकारण सोडून त्यांनी मराठी अस्मितेसाठी एकत्रित आलं पाहिजे. आता तर काही विषय असे झालेत की मराठी अस्मिता तर बाजूला राहिली, पण काही राजकारणी कार्यकर्ते भडवे चोद लोक तिकडे हिंदू मुस्लिमची कन्व्हर्टेशन आणलेले आहेत. तर त्या भडव्यांना, मारचोद लोकांना सांगायचं आहे की माझं नाव गौस मोमीन उर्फ मोमीन भाई, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विधानसभा संघटक म्हणून कार्य करतो आणि तुमच्यासमोर मराठीमध्ये बोलत आहो. इकडे उर्दू भाषा किंवा हिंदी भाषा बोलत नाही आहे. आणि हे तुम्ही कान खोलून ऐकून घ्या. तुमच्यात जर दम असेल, तुमच्यात जर धमक असेल, तुम्ही जे काही स्टेटमेंट दिलेत की मुस्लिम एरियामध्ये जा त्यांना मराठी शिकवा, मुस्लिमच्या मदरशामध्ये जा त्यांना मराठी शिकवा, मुस्लिमच्या एरियामध्ये जाऊन त्यांना मराठी शिकवा, तर मी लाईव्ह मोमीनपुरामध्ये बोलत आहे, मोमीनपुरामधून बोलत आहे. तुमच्या गांडीत जर दम असेल, तुमच्यात जर धमक असेल तर मोमीनपुरामध्ये यावं आणि आमच्या तोंडून तुम्ही मराठी बोलून दाखवावं. आणि आम्ही तर मराठी अगोदर बोलतोच, पण तुमच्यात दम असेल तर तुम्ही आमच्यासारखी मराठी शुद्ध बोलून दाखवा. हे माझं तुम्हाला चॅलेंज आहे. आणि हे चॅलेंज जर ॲक्सेप्ट करायचं असेल तर मोमीनपुराच्या गेटवरती तुम्हाला यावं लागेल आणि माझ्यासोबत मराठी बोलावं लागेल, कारण की मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मराठी कडवट मुलगा आहे. अशा भडवेगिरीला, अशा चाटेगिरीला आम्ही विचारणार नाही. आणि दुसरा प्रश्न, जे जातीपातीचं राजकारण केलं जात आहे ते जातीपातीचं राजकारण फक्त आणि फक्त महानगरपालिकेचे जे इलेक्शन येत आहेत त्याच्यासाठीच केलं जात आहे. कारण की यांची ज्यावेळेस विभागणी होईल, हे जेव्हा एकमेकापासून तुटतील तर यांचा फायदा हे तिसरे लोकं घेतील. असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून मध्य नागपूरच्या, नागपूरच्या शहरातील सर्व मुस्लिम समाजातील, सर्व समाजातील लोकांना एवढंच सांगायचं आहे की जातीपातीच्या राजकारणात पडू नका. तुमच्यासोबत जो कार्यकर्ता, तुमच्यासोबत जो माणूस उभा राहील त्याला तुम्ही 100% येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये मतदान द्या. मग तो कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही संघटनेचा असो, तुमची वैयक्तिक का संघटना असणार, याच्यामध्ये कोणताही पक्ष मी घेत नाही किंवा कोणताही संघटना मी घेत नाही. तुमच्यासाठी उभा राहणारा माणूस हा तुमच्यासाठी महत्त्वाचा असला पाहिजे असं मला वाटतं.
उद्धव शिवसेना जी आहे आणि मनसे ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकत्र आले असा विरोधकांचं म्हणणं आहे आणि मराठीचं राजकारण करता असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
ज्या वेळेस मोर्चा निघाला होता सन्माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, त्यावेळेस त्या मोर्चामध्ये तुम्हाला कोणता झेंडा दिसला हो? तुम्हाला कोणता तरी झेंडा दिसला का? झेंडा दिसला नाही. त्याच्या अगोदर तुमची फाटली आणि तुम्ही GR रद्द केला. तुम्हाला जर झेंडा दिसला असता तर तुमची अजून टर कोणी जास्त फाटली असती. पण त्या ठिकाणी त्यांनी कोणतंच जातीपातीचं किंवा कोणतंच राजकारण केलं नाही. त्यांच्या स्टेजवरती सुद्धा कोणताच झेंडा नव्हता, तेवढ्या सभागृहामध्ये कोणताच झेंडा नव्हता आणि तेवढ्या मोर्चामध्ये कोणताच झेंडा नव्हता. फक्त आणि फक्त तिथं एकच विषय होता, फक्त मराठी आणि फक्त मराठी आणि फक्त मराठी आणि फक्त मराठी.
एक मुस्लिम समाजाला एक या सर्व याच्यामध्ये टार्गेट केला जात आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
अहो, मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याची कोणाची अवकात नाही हो. आमच्यासारखे शेर त्या ठिकाणी उभे आहेत. जर यांच्यात दम असेल तर त्यांनी आमच्यासमोर यावं आणि बोलून दाखवावं आणि मुस्लिम समाजाला टार्गेट करून दाखवावं. मुस्लिम समाजाचे लोक यांच्या चाटुगिरीला आणि भडवेगिरीला बळी जाणार नाहीत, कारण की आमच्या पोरांना लहानपणापासूनच संस्कार शिकवले जातात. राहिला प्रश्न तो मदरशाची आणि मस्जिदीची बोलतात. मस्जिदीमध्ये आम्ही लोकांसाठी पाच पाच टाईमच्या नमाजीमध्ये दुवा करतो आणि तुम्ही काय सांगता आम्हाला? आणि तुम्ही आम्हाला सांगता की मदरशामध्ये जाऊन तुम्ही मराठी शिकवा, मस्जिदीमध्ये जाऊन तुम्ही मराठी शिकवा. अहो, मस्जिदीमध्ये आम्ही 5 टाईमच्या नमाजमध्ये लोकांसाठी दुवा करतो, तर आम्ही या भडवेगिरींच्या चाटुगिरीच्या लोकांच्या शब्दांना आणि वक्तव्यांना बळी नाही पडणार. आणि राहिला प्रश्न मराठी भाषेचा, आमच्या प्रत्येक मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला, पोरांना 99% मराठी येते. एखादी टक्के पोरं असतील त्यांना येत नाही, 1-2% पोरं असतील त्यांना येत नाही, पण तरी पण ते शिकण्याचा प्रयत्न करतात, बोलतात, कारण की ते मराठीचं खातात, महाराष्ट्राचं खातात, मराठी संस्कृतीमध्ये मोठे झालेत, इथं ते जन्माला आलेत, तर त्यांना मराठी येणं साहजिक आहे. तुम्ही बाहेरचे लोक इकडे येऊन दादागिरी करता, बाहेरचे लोक इकडे येऊन सांगता आम्हाला हमको मराठी नहीं आती, क्या हुआ, क्या कर लोगे, तर त्यावेळेस मनसे पॅटर्ननुसार तुम्हाला मारणारच ना हो. 100% तुम्हाला आम्ही जबाब देणारच, त्याच्यात काही शंका नाही. महाराष्ट्रामध्ये जर राहत असाल, महाराष्ट्रामध्ये जर जन्म झाला असेल तर मराठी यायलाच पाहिजे. आज मैं मुस्लिम समाज से बिलोंग करता हूँ, मेरे को मराठी भी आती है, इंग्लिश भी आती है, मेरे को कन्नड़ भी आती है, मेरे को तेलुगु भी आती है, क्यों तो मैंने सीखा हूँ, मैं वेल एजुकेटेड लड़का हूँ, तुम्हारे जैसा छपरी छाप नहीं हूँ, 8वीं 10वीं पास नहीं हूँ। क्यों तो तुम्हारे में अगर दम है तो मोमिनपुरा में, ताजबाग में, इतवारी में आकर हमारे मुंह से मराठी बोलकर दिखाओ. अरे तुम्हारे से ज़्यादा तो हम मराठी बोलते, तुम्हारे से ज़्यादा हमको हिंदुत्व पता है, तुम हिंदू रहने के बावजूद भी मराठी का विरोध करते. शर्मनाक बात है, हे अतिशय चुकीचं आहे आणि हे चुकीचे कारभार, हे चुकीचे धंदे लवकरात लवकर या राजकारण्यांनी बंद केले पाहिजे. तुमचे जे पोरं आहेत, तुमचे जे विधानभवनामध्ये जे मंत्री आहेत, तुमचे जे विधानभवनामधले कार्यकर्ते आहेत, ते एकमेकावर चढतात, पत्ते खेळतात, त्यांना अगोदर कंट्रोल करा, त्याच्यानंतर मुस्लिम आणि हिंदूचं राजकारण करा.
मदरसांवर भोंग्यासाठी जे आहे सक्ती ने उतरवण्याचं बोललं जात होतं, त्याच्यावर तुमचं काय मत?
सक्तीनं उतरवण्याचं फक्त मस्जिदीपुरतं तात्पुरतं नव्हतं ते. राजसाहेबांनी जे स्टेटमेंट दिलं होतं ते स्टेटमेंट सगळ्या समाजासाठी होतं.
म्हणजे फक्त त्याच्यामध्ये काही लोक फक्त मुस्लिम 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 एवढंच करत आहेत. मुस्लिम पुरतं नव्हतं, पण मुस्लिमच्या लोकांनाचे मी आभार मानतो की त्यांनी जे डिसिप्लिन, जे प्रोटोकॉल, जे प्रशासनाचे जे आदर बाळगला, भरपूर मस्जिदीवरचे भोंगे त्यांनी काढले. अतिशय प्रामाणिक लोक आहेत, अतिशय चांगले लोक आहेत, त्यांच्याकडून तुम्ही शिकावं. या भडव्यांना मला एवढंच सांगायचं की मुस्लिम समाजाकडून तुम्ही शिकावं की डिसिप्लिन, आदर कशाला म्हणतात. जर GR निघाल्याबरोबर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी CP साहेबांचं स्टेटमेंट मी बघितलं, काही व्हिडिओज मी बघितले की त्यांनी मस्जिदीवरचे भोंगे अक्षरशः काढले हो. त्याच्यामध्ये ते कधी आपला स्वतःचा अपमान मानून घेतले नाही. आणि तुम्ही यार आमच्यासोबत राजकारण करताय, एकमेकाच्या एकामध्ये एकमेकाला तोडण्याचं राजकारण करताय, एकमेकाला विभागण्याचं राजकारण करताय, हे बंद करा. आणि माझ्या नागपूर शहरातल्या सगळ्या नेते मंडळीला विनंती आहे की जर मराठी विषयाचा जर कुठं अपमान होत असेल तर 100% तिकडं कोणत्याच प्रकारचं तुम्ही राजकारण करू नका, एकत्र येऊन त्या ठिकाणी तुम्ही उत्तर द्या, अशी मी व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. खासदार विधानभवनामध्ये ज्यावेळेस आमच्या महिलांनी त्या दुबेला उत्तर दिलं, त्या दुबेची अवकात दाखवली, त्यांचा सत्कार आमचे सन्माननीय नागपूर शहरचे अध्यक्ष विशालदादा बडगे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी राजूदादा उंबरकरच्या नेतृत्वात केलं. असं स्वागत, असं रणरागिणीचं स्वागत हे सर्व पक्षातील लोकांनी केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि हे राजकारण सोडून, हे जातीपातीचं राजकारण सोडून सामाजिक राजकारण आपण केलं पाहिजे, अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.